गोदावरीचा उगम कुठून झालाय? हुशार हुशार विद्यार्थी सगळे बसलेले होते, कुणालाच काही समजत नव्हतं. पण मागच्या बेंचवर सगळ्यात ढ बाळू नावाचा विद्यार्थी बसलेला आणि त्या मागच्या बेंचवरून त्या बाळू नावाच्या विद्यार्थ्याने वर हात केला आणि सांगितलं, गुरुजी या प्रश्नांचं उत्तर मी सांगतो. आता गुरुजीला सुद्धा त्या ठिकाणी आश्चर्य झालं की जो बाळू गेले पाच वर्ष आपल्या शाळेमध्ये आहे, आतापर्यंत याने एकाही प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही. सगळ्यात मागच्या बेंचवर बसणारा बाळू जर आज प्रश्नांचं उत्तर देत असेल तर याच्यापेक्षा काय आनंद असू शकतो. आणि मग बाळूने आवाज दिला, गुरुजी मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर देतो. असं म्हणल्याच्या नंतर गुरुजीला आनंद झाला आणि गुरुजीने सांगितलं, बाळू सांग प्रश्नांचं उत्तर. आता बाळूला प्रश्नाचं उत्तर सांग म्हणल्याच्या नंतर महाराज पाच वर्षात पहिलाच चान्स आलेला, बाळू खालूनच लगेच बेंचवर जाऊन उभा राहिला. वरच उभा राहिला महाराज, त्याला आनंद आला, पहिलाच प्रश्न पाच वर्षात पुन्हा उडी मारली बेंचवर उभा राहिला. बेंचवर उभा राहिल्याच्या नंतर सांगितलं, सांगा गुरुजी तुमचा काय प्रश्न आहे. गुरुजीने सांगितलं, बाळू मी फळ्यावर गोदावरी नाव लिहिले, या गोदावरी नदीचा उगम कुठून झालाय सांग. त्यावेळेस बाळूने सांगितलं, गुरुजी गोदावरी नदीचा उगम नाशिक नावाचा जिल्हा आहे, त्या नाशिक नावाच्या जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर नावाचा तालुका आहे आणि त्या त्र्यंबकेश्वर नावाच्या तालुक्यामध्ये ब्रह्मगिरी नावाचा पर्वत आहे आणि त्या ब्रह्मगिरी नावाच्या पर्वतावरून गोदावरी नदीचा उगम झालाय. वा रे बाळू, शाबास रे बाळू, याला म्हणतात बाळू. काय बाळू, असं महाराज गुरुजीला आनंद वाटला. बरं, गुरुजी तेवढ्यावर थांबणारे नव्हते महाराज, गुरुजी हुशार होते. आता गुरुजीला वाटलं बाळूना उत्तर दिलं, पण गुरुजी तेवढ्यावर थांबले नाही. गुरुजीने विचारलं, बाळू त्या नाशिक नावाचा जिल्हा आहे, त्र्यंबकेश्वर नावाचा तालुका आहे, त्याच्यामध्ये ब्रह्मगिरी नावाचा पर्वत आहे, त्या ब्रह्मगिरी नावाच्या पर्वतावरून त्या गोदावरी नावाच्या नदीचा उगम झालाय बाळू. काय उत्तर दिलं बाळू, वारे वा बाळू, शाबास रे बाळू, याला म्हणतात बाळू. पण बाळू आता ही नदी पुढं पुढं गेली सांग. आता असं म्हणल्याच्या नंतर बाळू सुद्धा हुशार होता महाराज, रोज किरण महाराजांच्या लग्या ऐकत होता, कृष्णा महाराजांसारखे कीर्तन ऐकत होता, त्याच्या लक्षात आलं आणि त्याने सांगितलं, गुरुजी ती जशी त्या ब्रह्मगिरी नावाच्या पर्वतावरून जशी ती नदी निघाली तशी त्र्यंबकेश्वर मध्ये त्या कुशावर्त नावाच्या कुंडामध्ये येऊन पोहोचली. वा रे बाळू, शाबास रे बाळू, याला म्हणतात बाळू. काय सांगावं बाळूचं वर्णन करावं तेवढं थोडं होतं. पण गुरुजी त्याच्यापेक्षा हुशार निघाले महाराज. गुरुजी काही कमी साधारण नव्हते महाराज. गुरुजी जरी काळा कोट घालत होते तरी आतून निर्मळ मनाचे होते बरं का महाराज. गुरुजी जरी काळे डक असले, काळा कोट घालत असले, पण गुरुजी निर्मळ मनाचे होते. गुरुजीच्या मनामध्ये असं वाटत होतं की अरे बाबा माझे विद्यार्थी शिकून शिकून चांगले मोठ्या पदवीवर त्या ठिकाणी प्राप्त व्हावं, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना आनंद त्या ठिकाणी मिळावं, असं गुरुजीच्या मनामध्ये होते. गुरुजी त्या विद्यार्थ्याकडून तयारी करून घेत होते. आणि मग गुरुजीने विचारलं, बाळू आता ती नदी त्या त्र्यंबकेश्वर मधून ती नदी त्या कुशावर्त नावाच्या कुंडामध्ये पोहोचली, पण बाळू आता त्या कुशावर्त नावाच्या कुंडामधून नदी पुढे पुढे गेली सांग. बाळू सुद्धा हुशार होता महाराज. बाळूने सांगितलं, बाबा आता ती नदी त्या गंगापूरच्या धरणामध्ये येऊन पोहोचली. येवला, नाशिक असं करत करत त्या गंगापूरच्या धर्मामध्ये धरणामध्ये त्या ठिकाणी येऊन पोहोचली. गंगापूरला पाणी देत देत पुढे पुढे गेली बाळू सांग. बाळूने सांगितलं, बाबा गुरुजी, ती विद्यार्थी त्या गंगापूर, नाशिक, येवला सर्वांना पाणी देत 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 कुठं आली? पैठणच्या नाथ सागरामध्ये येऊन त्या ठिकाणी पोहोचली. आता गुरुजी त्याच्यापेक्षा पुढे हुशार निघाले. गुरुजीने सांगितलं, बाळू, आता पैठणच्या नाथ सागरात जरी ती गंगा येऊन पोहोचली, पण ती गंगा आता पुढे कुठे गेली? त्यावेळेस बाळूला प्रश्न निर्माण झाला, गुरुजी हुशार आहेत, गुरुजी काही आपल्याला सोडणार नाही, नद्या काही संपणार नाही, तलाव काही संपणार नाही, कुंड काही संपणार नाही. मग बाळूच्या लक्षात आलं आणि बाळूने सांगितलं, गुरुजी, ती नदी जशी पैठणच्या नाथ सागरातून निघाली तशी नांदेडला पा परभणी नांदेडला पाणी देत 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 कर्नाटकमध्ये सप्तमुखाने एकदाची त्या सागराला जाऊन त्या ठिकाणी मिळाली. कर्नाटक राज्याला नाही, मला वाटतं तेलंगणामधून आहे ना, तेलंगणामध्ये एकदाची सप्तमुखाने त्या सागराला जाऊन मिळाली. असं म्हणल्याच्या नंतर गुरुजीला वाटलं वा. मग गुरुजी म्हणले, वा रे वा बाळू, शाबास रे बाळू, याला म्हणतात बाळू. आता मला सांगा, जी नदी त्र्यंबकेश्वरहून निघाली, कुशावर्त नावाच्या कुंडात आली, तिची पूर्णता झाली का? पैठणच्या नाथ सागरात आली, पूर्णता झाली का? नाही झाली महाराज. का पुढं परभणीला गेली, पूर्णता झाली का? नांदेड.